नमस्कार. अत्यंत महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजेच 24 जुलैला. आता येत्या 24 जुलैला जे आहे तर ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन जे आहे तर ते प्रहारच्या वतीने केले जाणार आहे. आपल्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण प्रहारचे जे कार्यकर्ते आहेत, खास करून बच्चूभाऊ कडू असतील आणि त्यांच्या पाठीमागे असणारे हजारो लाखो कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून आपल्याला म्हणजेच दिव्यांगांना तसेच शेतकरी बंधू भगिनींना अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीने जो आहे तर तो फायदा होत असतो. आणि त्याच दृष्टिकोनातून आता 24 जुलैला जे आहे तर ते जाहीर चक्काजाम आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये केलं जाणार आहे. आणि अशा अत्यंत महत्त्वाच्या आंदोलनाला, चक्काजाम या आंदोलनाला जे आहे तर ते अनेक मोठमोठ्या संघटनांनी जो आहे तर तो पाठिंबा दिलेला आहे. तसेच खासदार, आमदार यांनी देखील जाहीर पाठिंबा जो आहे तर तो आता दिलेला आहे. तर हा 5 मिनिटाचा व्हिडिओ सर्वांनी पाहावा अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो, कारण जर एखादा व्यक्ती आपल्यासाठी लढत असेल तर निश्चितच आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे. माहिती आहे आपण त्यांच्याशी थेट जोडले जाऊ शकत नाही, आपल्या काही मर्यादा आहेत, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून देखील आपण त्यांना निश्चितच सपोर्ट करू शकता. व्हिडिओ इतरांपर्यंत पाठवून सपोर्ट करू शकता, तसेच व्हिडिओवरती कमेंट करून देखील सपोर्ट करू शकता. आता कुठे कुठे चक्काजाम आंदोलन होणार आहे, तसेच कोणकोणत्या मोठ्या व्यक्तींचा या चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा आहे, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर बघा, हे जे आंदोलन आहे हे संपूर्ण महाराष्ट्रभर होणार आहे. कधी होणार आहे तर 24 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन बच्चूभाऊ कडू आणि प्रहार संघटना तसेच इतर सर्व शेतकरी संघटना यांच्या वतीने केले जाणार आहे. अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. तर अशीच अत्यंत महत्त्वाची माहिती किंवा उपयुक्त माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण अशीच उपयुक्त माहिती आपण दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चला आता याला कोणकोणत्या मोठ्या व्यक्तींनी पाठिंबा दिलेला आहे हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं आहे. नुकतंच तुम्हाला माहिती आहे की नुकताच जे आहे तर शेतकरी सातबारा कोरा यात्रा तसेच दिव्यांगांच्या 6,000 पगारवाढीसाठी जे आहे तर ते नुकतंच आंदोलन झालेलं होतं. एक यात्रा करण्यात आली होती, पायी यात्रा. बच्चूभाऊ कडू यांनी हजारो किलोमीटर पायी चालून जे आहे तर ते स्वतः पायी चालून आपल्यासाठी आंदोलन केलेलं आहे, यात्रा काढलेली आहे आणि गावागावामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्याच अनुषंगातून 24 जुलैला चक्काजाम आंदोलन, जे आंदोलन 14 जूनला होणार होतं आणि विमान अपघातामुळे ते आंदोलन पुढे ढकलण्यात आलेलं होतं, तर त्याच पार्श्वभूमीवरती आता 24 जुलैला ते आंदोलन घेण्यात येत आहे आणि त्याला अनेक मोठ्या व्यक्तींनी पाठिंबा दिलेला आहे. हे संपूर्ण आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर पेटून उठणार आहे. त्यामध्ये आपण देखील सहभागी व्हा. जर आपण स्वतः जाऊ शकत नसाल तर आपण कमेंटच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून देखील सहभागी होऊ शकता. याला जाहीर पाठिंबा खासदार अहमदनगर अहिल्यानगरचे खासदार निलेश लंकेजी यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तसेच ओमराजे निंबाळकर यांनी देखील जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची माहिती ही आहे की खासदार ओमराजे निंबाळकर यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. तसेच डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तसेच बऱ्याच मोठमोठ्या व्यक्तींनी जे आहे तर ते मोठमोठ्या संघटनांनी यांना बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आपण देखील, मी देखील स्वतःचा तसेच jaijagat foundation या परिवाराचा देखील पाठिंबा बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत आहे, कारण ते शेतकऱ्यांसाठी, होतकरांसाठी, दिव्यांगांसाठी लढत आहे. त्यामुळे पाठिंबा देणे हे आपलं प्राथमिक कर्तव्य आहे आणि मी माझा देखील जाहीर पाठिंबा त्यांना देतोय आणि आमची टीम देखील तिथे उपस्थित असणार आहे आणि ती टीम संपूर्ण लाईव्ह कव्हरेज जे आहे तर ते तुमच्यापर्यंत पाठवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. तसेच स्वराज्य जी संघटना आहे त्यांचा देखील जाहीर पाठिंबा जो आहे तर तो जारी झालेला आहे. त्यानंतर अनेक वेगवेगळ्या संघटना आहेत, शेतकऱ्यांच्या संघटना आहेत, त्यांनी देखील जाहीर पाठिंबा जो आहे तर तो दिलेला आहे आणि हे चक्काजाम आंदोलन अत्यंत महत्त्वाचं वळण जे आहे तर ते घेणार आहे. तसेच अमोल कोल्हेजी असतील, त्यानंतर इतर महत्त्वाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी देखील पाठिंबा या आंदोलनाला जारी केलेला आहे. एवढेच नव्हे तर आता उद्याला जो आहे तर तो 6,000 रुपये पगारवाढ याचा देखील निर्णय होणार आहे. तर त्यामध्ये काय निर्णय घेतला जातो, कुठली समिती जाहीर केली जाते का किंवा आपल्याला सरळ पगारवाढ मिळते का, हे देखील पाहणे तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच जर पगारवाढ नाही झाली तर या चक्काजाम आंदोलनावर याचा काय परिणाम होईल ते देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे हे जे चक्काजाम आंदोलन आहे ते अत्यंत महत्त्वाचं वळण आपण म्हणू शकतो राजकारणामध्ये किंवा शेतकरी आणि दिव्यांगांसाठी, होतकरू आणि गरजू लोकांसाठी हे जे आंदोलन आहे ते अत्यंत महत्त्वाचं आंदोलन ठरताना आपल्याला दिसत आहे.
तर तुम्हाला एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, जर तुम्हाला Sanjay Gandhi niraadhaar Yojana, श्रावणबाळ निराधार योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, कर्जमाफी असेल, यासंबंधी काहीही प्रश्न असतील तरी निश्चित आपल्याला विचारा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या स्वतःच्या ऑफिशियल चॅनलचं लिंक आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि त्याला देखील तुम्ही तिथे देखील प्रश्न विचारू शकता, कारण इथे खूप प्रश्न येतात, त्यामुळे बरेच प्रश्न आता जे आहे तर ते सुटायला लागलेले आहे. त्यामुळे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथे देखील प्रश्न विचारू शकता. तसेच जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील किंवा नेहमीच अपडेट जर तुम्हाला हवी असेल तर आपल्या या चॅनलला, अधिकृत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि अपडेटेड राहा. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.